हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? चला, आज रविवार आहे आणि मी, नम्रता, दर्शन आम्ही तिघं मिळून बाहेर चाललेलो आहोत. कुठे जातोय ते पुढे तुम्हाला कळेलच. अं, चला आता निघाल्यानंतर ना ट्रॅफिक तर असायलाच हवी, कारण मुंबईमध्ये बिना ट्रॅफिकचं आपण कुठेही जाऊ शकत नाही. तर इथून ना आम्ही आता आरे कॉलनीमधून जाणार आहोत. तर मला ना पावसाळ्याच्या दिवसात इवन बाकीच्या वेळेला सुद्धा आरेमधून जेव्हा रिक्षा जाते खूप छान वाटतं, कारण सगळीकडे ना हिरवळ पाहायला मिळते आणि मला खरंच हिरवळ खूप आवडते. तर त्यामुळे ना, आणि त्यात पाऊस पण आलेला आहे, तर अजूनच छान वाटत होतं. तर मला असं वाटत होतं की प्रत्येक दृश्य जे मला आवडत आहेत ना ते टिपू आणि तुम्हाला दाखवू, पण तेवढं पॉसिबल होणार नाहीये. तर आता इथे आम्ही येऊन पोहोचलो पवईला आणि पवई लेक जे आहे ना त्यात पण पाणी खूप छान वाटत होतं. खूप वेळा विचार करते की पवई लेकमध्ये जे बोट्स असतात त्याच्यामध्ये बसायचं, पण अजूनपर्यंत अनुभव झाला नाहीये. तर आता आम्ही ठाण्याला येऊन पोहोचलो आणि पहा सुमित इथे होता, तर त्यानेच आम्हाला सांगितलं इथे इथे ॲड्रेस आहे जा म्हणून. तर आज आमच्या पिंकीच्या म्हणजे माझ्या छोट्या नंदेच्या सासू सासऱ्यांचं फिफ्टी एथ ॲनिव्हर्सरी आहे. पन्नास वर्ष त्यांनी एकत्र घालवली आणि खूप छान आणि मस्त दिवस आहे आजचा.
ताट वाजवा, ताट वाजवा, ताट घेऊन वाजवा कोणीतरी. ताट घ्या ना, ताट. ए आका, ताट लेत आहे. ए आका. नाही नाही, थांबा, वाजवाय, वाजवायचंय.
अहो, एक प्रश्न राहून गेला विचारायचा. मला वाटतं पंच्याहत्तर वर्षापूर्वी, सॉरी, लग्नाच्या अगोदर यांनी एक प्रश्न विचारला होता मला, तर तो प्रश्न त्यांना विचारायला सांगायचं बरं मला.
पन्नास.
हा, काय हो? नाही, काय बोलायचं? आता मी विचारलं. काय हो?
जन्म दिला मातेने, प्रेम पालन केले पित्याने, गोविंदांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
परमेश्वराला वंदन करतो नमून, सर्वांचं नाव घेतो मन राखून. विमल.
Only only and only Vimal. अवघे पाऊणशे वयमान, म्हातारा नाही तुका अवघे पाऊणशे वयमान. विमल विमल आणि ओनली विमल हीच माझ्या जीवनाची शान.
अरे वा, व्हेरी नाईस.
तसं तर मला यायला थोडा उशीरच झालेला, पण तरीसुद्धा आल्यानंतर जो पुढचा कार्यक्रम आहे मला पूर्ण पाहायला मिळाला. एवढा आनंद झाला सगळं पाहून आणि असं वाटतं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये पन्नासावा वाढदिवस नक्कीच यायला हवा. तर त्यांचं औक्षण करण्यासाठी इथे ना अशा प्रकारे कॅन्डल सगळे लावलेले आहेत आणि खूप छान वाटत होतं. अगदी पूर्ण पन्नास आकडा केलेला होता आणि सगळं काही मी येण्याआधी सुद्धा थोडा कार्यक्रम झालेला होता. तर इथे पहा पन्नास लिहिलेलं आहे. खरंच खूप छान वाटत होतं पाहून. तर इथे सारिका पण आहे आणि तिच्या दोन्ही जावा एकत्र उभं राहून सगळं करत होत्या आणि आका वगैरे पण आलेले आहेत, आमची रेश्मा आलेली आहे. तर सगळे मिळून आम्ही आलेलो आणि बरं वाटलं की सगळे फॅमिलीजला ना इथे भेटायला मिळालं. सो आता त्यांना अभिनंदन करण्यासाठी आम्ही सगळे मिळून चाललेलो आहोत. तर इथे सावजी आणि महेश भाऊ आले होते आणि इथे पहा डान्स पण जोरदार चालू आहे सगळ्यांचा. आणि ही ना त्यांची पूर्ण फॅमिली आहे. तर काकूंच्या इथे मैत्रिणी पण आल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही सगळे चाललेलो आहोत जेवायला. तर ऑलरेडी सगळ्यांचं मला वाटतं जेवण झालेलंच. आता आम्ही शेवटी होतो कारण घरचंच आहे, त्यामुळे कार्यक्रम पिंकी बरोबर आम्ही सुद्धा होतो. आणि आता इथून जेवायचं आणि त्यानंतर ना जेवण झाल्यानंतर पुन्हा आम्हाला कसं घरी जायला सुद्धा उशीर होणार म्हणून लवकरच निघावं लागतं, कारण मला तरी ॲटलिस्ट जाईपर्यंत खूपच वेळ होतो. तर छान असं जेवण झालं आणि त्यानंतर आता आम्ही सगळे एकत्र बसलेलो आहोत गप्पा करत. आणि त्याचबरोबर आता सुमितचा साखरपुडा आहे, तर त्याबद्दल सुद्धा थोडं आमचं बोलणं वगैरे चाललेलं, काय काय घालायचं आहे, कसं आहे, तर ते सगळे ब्लॉग्स येणारच आहे, तुम्ही नक्की पहा. जमलं तर मी त्याचे मोठे ब्लॉग सुद्धा बनवेन, तर ते पण तुम्ही नक्की पहा. आणि त्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे ना आता आमच्या सारिकाचे सासरे छान गाणं म्हणत होते. तिथून सगळे चालत चालत आम्ही निघालो ठाणे स्टेशनकडे. आता जाताना इथे खूप सारे शॉप्स होते, तर त्यांनी सगळ्यांनी आम्हाला आकर्षित केलं. तर थोडंफार ना इथे आता डोंगरची काळी मैना यांना म्हणतात, जे आहेत ना, तुम्ही काय म्हणता मला कमेंट करून सांगा. आणि ते खातानाची मजाच वेगळी असते, कोंबडा किंवा कोंबडी विचारून खायचं. मग तिथून थोडा वेळ झाल्यानंतर ना आम्ही इथे शॉपमध्ये आलो, कारण थोडे चप्पल्स वगैरे घ्यायची होती. आता लग्न कार्याला जायचंय म्हटल्यानंतर छानपैकी असे पाया चप्पल असले की छान वाटतात.
तर मला तर रेग्युलर एकच माझं आहे, तेच मी जास्त करून वापरते, पण आता मी वेगळे डिझाईन बघत होती. दर्शन सुद्धा स्वतःसाठी बघत होता, नम्रता बघत होती. तर असं ओव्हरऑल सगळ्यांनी मिळून ना छान शॉपिंग करून घेतली. तिथून मग बहिणीकडे गेली आणि तिथेच काही कारणामुळे आम्हाला थांबावं लागलं. मग रात्री दहा वाजता मला वाटतं आम्ही निघालो घरी जायला. तो असा होता आजचा हा मिनी व्लॉग. कसा वाटलेला आहे मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्लॉग्स तुम्ही पाहू शकाल. सगळ्यांनी मस्त राहा, मजेत राहा, घरच्यांची काळजी घेता घेता स्वतःची सुद्धा काळजी घ्या. Stay tune, bye.